श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहूया शेवग्याच्या पानांची आमटी. त्याला लागणारं साहित्य: शेवग्याची पानं ही धुवून ठेवलेत, तुरीची डाळ तुरीची डाळ अर्धी वाटी घेतली, पाऊण वाटी हरभऱ्याची डाळ घेतल्या, हिरवी मिरची, लसूण, टोमॅटो, कांदा, लाल मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, मेथीदाणे, मोहरी, जिरं, हळद, मिरची पावडर, मीठ आणि हिंग. तुरीची डाळ घेऊया आणि हरभऱ्याची डाळ दोन्ही धुवून घेऊया. डाळ जरा चांगली धुवायची, थोडंसं काळपट पाणी निघतं. दोनदा डाळ धुवून घेतली. कांदा टाकला त्यात, टोमॅटो टोमॅटो धुवून बी काढून घेतलेत, लसूण अख्खेच टाकायचे असे, आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात मी त्यात टाकायला. थोडी हळद टाकूया, मीठ, गॅसवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळ शिजली, डाळ छान शिजली आपली. थोडीशी रवीने घोटून घेऊया डाळ. छान शिजली बघा डाळ एकदम चार शिट्ट्यात. हरभऱ्याच्या डाळीमुळे एक चव वेगळीच लागते त्याची. तसं नुसतं तुरीच्या डाळीतही करू शकता तुम्ही, पण मी चवीसाठी हरभऱ्याची डाळ घातली थोडी. आता इथे मी कढई ठेवली आहे तापत. कढई तापत ठेवली आहे, तेल ओतून घेऊया त्यात.
तेल तापले, मोहरी टाकून घेऊया, जिरं, एक मिरची लाल, मेथी टाकली, कढीपत्ता, थोडी हिंग टाकली आणि पानं टाकली. पानं जरा चांगले परतून घेऊयात. तर थोडीशी हळद मगाशी टाकली आपण हळद, त्यात मीठ पण थोडं टाकूया, मगाशी टाकलेले आहे. आणि थोडी मिरची पावडर, परतून झाले हे. आता ह्यात आपण ही डाळ ओतून घेऊया. तुम्हाला कितपत जसं घट पातळ पाहिजे बघा, मी असं सरसरीत ठेवले. एक उकळी आणून घेऊया याला. चला, आपल्या शेवग्याच्या पानांची आमटी तयार झाली. ह्याला गरगटे म्हणू शकता तुम्ही. कशावर चपाती, भात, भाकरी कशावरही अगदी खूप छान लागते ते, एकदा करून बघा. कलर किती सुरेख आलाय बघा त्याचा. चला गॅस बंद करून घेऊया. चला, आपल्या शेवग्याच्या पानांची आमटी तयार झाली. एकदा नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.